अजितदादांच्या सख्या मुलाने या महाराष्ट्राला जवळजवळ 1800 कोटीला फसवलंय. आणि त्याचबरोबर जो स्टॅम्प ड्युटी असते ते 21 कोटीच्या ऐवजी फक्त 300 रुपये. किती? 300, 100 100 100च्या 3 नोटा. आता सांगा, 300 नोट, 300 रुपयाची स्टॅम्प ड्युटी महाराष्ट्रामध्ये स्वीकारली जाते उपमुख्यमंत्रीच्या मुलाकडून? नशीब हे सगळं Devendra Fadnavis आंना माहिती पडलं, त्यांनीच उकरून काढलं. फसवूया आता अजित पवारांना. म्हणजे अजित पवारांच्या डोक्यावर Devendra Fadnavis बसले आणि Devendra Fadnavis आंची लपडी Eknath Shinde काढतात आणि ही जास्त झाली की मग जे त्या भाजप गटाचे लोक Eknath शिंदेची भुताटकी बाहेर काढतात.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव, पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.